सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्यामुळेच महिलांची प्रगती, डॉक्टर क्रांती मुंडे. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या वतीने आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्रांती मुंडे उपस्थित होत्या. गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख व स्मिता देशमुख यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची या ठिकाणी उपस्थिती होती. आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त इंदुमती कदम, प्रतिभाताई वाघमारे, प्रभाताई राजेंद्र शिवमाला लांडगे, सौ वाडेवाले ताई, कुमारी फडताई. पुढे बोलताना डॉक्टर क्रांती मुंडे म्हणाल्या की सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पुणे येथील भिडेवाड्यात शाळा काढली. अठराशे सत्तावन्नला पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्लेगची साथ होती. त्यावेळी अस्पृश्य समाजाच्या पांडुरंग गायकवाडला जीवदान दिले. समाजातल्या प्रत्येक मुलीची व महिलांची आदर्श जर कोण असेल तर त्यात सावित्रीबाई फुले आहेत. आज आम्ही समाजामध्ये ताठ मानेने फिरतोय. यावेळी केंद्र प्रमुख संभाजी वाडेवाले, क्रीडा शिक्षक आर राठोड, माणिकराव मुंडे, उमाकांत कुलकर्णी, बाळू डमरे, शिवप्रसाद कल्याणी, प्राध्यापक अमोल ढाकणे हे देखील उपस्थित होते. यांची उपस्थिती होती. अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि तसेच हुतात्मा विठ्ठल कोतवाल यांची जयंती आपण साजरी करत आहात. गोदावरी घाटावरती पहिल्यांदाच, महाराष्ट्रात पहिल्यांदाच गोदावरीच्या पवित्र अशा स्थानावरती ही साज ही जयंती साजरी करण्यात येत आहे. या सर्व गोष्टींचा मला फार आनंद होतोय आणि या सर्व गोष्टींचं श्रेय मी राजू भैया देशमुख, त्यांची धर्मपत्नी स्मिता देशमुख आणि त्यांच्या सर्व टीमला देत आहे. त्यासाठी माझ्याकडून दोन शब्द. सावित्रीबाई फुले यांचा जन्म एका लहान गावामध्ये झाला होता. तसेच त्यांचे लग्नही फार लवकर झाले होते. अशा परिस्थिती असूनही त्या त्यांच्या नावाप्रमाणे फार पराक्रमी होत्या. जसे त्यांच्या नावाचा अर्थच एक प्रकाशाची किरण होतो, अशी एक प्रकाशाची किरण घेऊन महिलांच्या जीवनामध्ये त्यांनी आपल्या जीवनामध्ये आल्या आणि अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये भिडेवाडामध्ये एक महिलांसाठी पहिली शाळा काढली आणि प्रगतीच्या क्षेत्रामध्ये आज जे महिलांचे कौतुक होते, सन्मान होतं, या सर्व गोष्टींचं श्रेय ते ते फक्त आणि फक्त जाते सावित्रीबाई फुले यां यांनाच. तसेच अठराशे सत्तावन्नमध्ये जेव्हा प्लेग आला होता पुण्यामध्ये, तेव्हा अस्पृश्य समाजा समजले जाणाऱ्या पांडुरंग गायकवाड या मुलाला त्यांनी आपल्या स्वतःच्या खांद्यावरती घेऊन दहा किलोमीटर पायी चालत जाऊन त्याचा जीव वाचवला होता. अशा महान मातेला माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. तसेच आज आपण इथे गोदावरी स्वच्छता अभियान या अभियानासाठी आपण इथे आलेलो आहोत. हे अभियान राबवून तुम्ही एक स्वच्छता, पृथ्वीची स्वच्छता करून एक मोलाचा वाटा मिळवत आहात. तसेच जर ही हे पाणी जर अशुद्ध राहिले तर पाण्याचं प्रदूषण होते आणि पाण्याचं प्रदूषण होऊन टायफॉइड, कॉलरा तसेच अनेक रोग, हिवताप वगैरे असे अनेक रोग होतात आणि या रोगांपासून दूर ठेवण्यामध्ये तुम्ही एक सहकार्य करत आहात. डॉक्टरांबरोबर या सर्व पृथ्वीवरच्या समाजातील या सगळ्या लोकांना तुम्ही निरोगी ठेवण्यामध्ये एक मोलाचा वाटा घेत आहात, याचा मला अभिमान वाटत आहे. तसेच मी परत एकदा म्हणते की जितके तुम्ही स्वच्छ राहाल, जितकी तुमची पृथ्वी स्वच्छ राहाल, तितके तुम्ही निरोगी राहाल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
खूप छान.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.